यानंतरची बातमी ती सिंधुदुर्ग संदर्भातली. सिंधुदुर्ग झेडपीमध्ये सुद्धा इच्छुकांकडून लॉबिंग जोरदार सुरू झालेले आहे. निलेश राणेंचे सहकारी आनंद शिरलकर इच्छुक आहेत. नितेश राणेंच्या सहकारी संजना सावंत या देखील आमरडमधून इच्छुक आहेत.
तर ठाकरेंचे अमरसेन सावंत यांची देखील पावशीमधून तयारी सुरू असल्याचं कळतंय. त्यामुळे तिकडे सिंधुदुर्गात देखील आता आरक्षण जाहीर झाल्यानंतर इच्छुकांची लॉबिंग जोरात सुरू झालेली आहे. आमदार निलेश राणे यांचे सहकारी आनंद शिरलकर हे देखील इच्छुक आहेत, तर नितेश राणेंच्या सहकारी असलेल्या संजना सावंत या देखील आंब्रडमधून इच्छुक असल्याचं कळतंय. ठाकरेंचे अमरसेन सावंत हे देखील पावशीमधून जोरदार तयारी करतात.
झेडपी निवडणुकांचं आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर आता अनेक ठिकाणी ह्या इच्छुकांसह दिग्गजांचे देखील लॉबिंग सुरू झालेले आहे. त्यातच सिंधुदुर्गमधलं पाहि चित्र जे आपण पाहतो आहोत त्यामध्ये अनेक इच्छुकांनी लॉबिंग सुरू केलेलं आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवी यांच्याकडून. गुरुप्रसाद, आरक्षण सोडत जाहीर झाली आणि आता इच्छुकांची जोरदार लॉबिंग सुरू झालेली आहे. काय बदलतंय सिंधुदुर्गमध्ये?
नक्कीच हेमाली, एकंदरीत जर बघायचं झालं तर आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की ज्या ठिकाणी शिंदे शिवसेना असेल, भाजप असेल आणि महाविकास आघाडी असेल, खरं बघायचं झालं तर आत्ताच या ठिकाणी राजन तेलींनी नवीन प्रवेश केल्यामुळे शिंदे सेनेला कुठेतरी आता एक वेगळं हे मिळालेलं आहे. त्यामुळे वैभव नाईक हे त्यांना कुठेतरी आता फार मोठं त्यांच्यासमोर एक आव्हान असलेलं पाहायला मिळतंय हेमाली.
हम्म नक्की, धन्यवाद गुरुप्रसाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.